मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य सेवेत काम करणाऱ्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत असलेल्या सुमारे 15,000 कंत्राटी कर्मचाऱ्यांवर सध्या उपासमारीची वेळ आली आहे. त्यांचे ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यांचे वेतन थकले आहे. दिवाळी तोंडावर असताना वेतन न मिळाल्याने हे कर्मचारी दिवाळी कशी साजरी कशी करणार असा संतप्त सवाल कंत्राटी कर्मचारी विचारत आहेत. विविध मागण्यांसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कर्मचारी गेल्याच महिन्यात बेमुदत संपावर गेले होते. यावेळी राज्य सरकारने त्यांच्या 13 पैकी 10 मागण्यांना तत्वत मान्यता देखील दिली होती. आरोग्यमंत्री महोदय यांनी लेखी आश्वासन दिले होते. याला आता महिना उलटून गेला आहे. परंतु या NHM कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगाराचे पैसे काही आलेले नाहीत. ती 10% पगारवाढ राहू द्या, मूळ पगार तरी द्या असे म्हणायची वेळ या कर्मचाऱ्यांवर आली आहे. आरोग्य विभागात रिक्त असलेल्या पदांवर हे 12,000 समुदाय आरोग्य अधिकारी आणि 20,000 इतर कर्मचारी काम करतात. या कर्मचाऱ्यांना कधीच नियमित वेतन मिळालेले नाही. 2 महिन्यांचे, 3 महिन्यांचे असे वेतन दिले जाते. यामुळे एकदा काही पेमेंट आले की हे कर्मचारी ते पुढील 2-3 महिने पुरवून पुरवून वापरतात. परंतु आता दिवाळी 2 दिवसांवर आली तरी त्यांना पगार आलेला नाही. या कर्मचाऱ्यांना बोनस तर मिळतच नाही. मग दिवाळी कशी साजरी करायची असा मोठा प्रश्न या कर्मचाऱ्यांसमोर आवासून उभा आहे. या कर्मचाऱ्यांना केलेल्या कामाचा इन्सेंटिव्ह दिला जातो, तो तर कित्येक महिने मिळालेलाच नाहीये. पगार वेगळा आणि इन्सेंटिव्ह वेगळा. परंतु दोन्ही न आल्याने आता या कर्मचाऱ्यांच्या खात्यात ठणठणाट आहे. पगार दिवाळी अगोदर द्यावा अशी कळकळीची विनंती शासनाकडे कर्मचारी करत आहेत. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.